छत्रपती संभाजी महाराजांचं नाव कोणत्याही ठिकाणी कोणत्याही संघटनेच्या नावात जर आदराने घेतलं जात असेल तर ते आपल्या शिवप्रेमींसाठी खूपच अभिमानास्पद बाब आहे. आणि जर कोणी घेत नसेल तर आपल्या सर्व शिवप्रेमींची इच्छा असणार आहे की तिथे ते नाव छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आदरानं घेतलं जावं. सप्टेंबर 2020मध्ये शिवप्रेमी संघटना आणि जनतेच्या दबावामुळे कंपनीने संभाजी बीडी नाव बदलण्याचा निर्णय घेतल्याचं प्रसिद्ध केलं. कंपनीने स्पष्ट केलं की छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा आदर राखण्यासाठी ते नाव बदलणार आहेत, पण या बदलासाठी वेळ लागेल. आता तुम्ही विचार करत असाल आपण ही आठवण आत्ता का काढतोय? याला संदर्भ आहे, तो आहे शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केलेला हल्ला संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवरती. आणि याबाबत आपण बोलणार आहोत की ज्यावेळी संभाजी बीडी हे नाव बदलायची वेळ होती किंवा त्यासाठी आंदोलनं चालू होती, त्यावेळी संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म फाउंडेशन यांनी एकत्रपणे यावरती आवाज उठवलेला. त्याबरोबर इतर शिवप्रेमीही होतेच. साबळे वाघिरे कंपनी ही 90 वर्षाहून अधिक काळ बीडी उद्योगात आहे. पुणे व आसपासच्या परिसरात या कंपनीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वापरले जाते. जर शिवप्रेमींच्या दबावाखाली किंवा शिवप्रेमींच्या आंदोलनामुळे या कंपनीने नाव बदलण्याचा निर्णय घेतला असेल आणि त्यांनी तशी घोषणाही केली असेल, तर संभाजी ब्रिगेड हे नाव बदलण्यासंदर्भात ब्रिगेडची लोकं एवढी अस्वस्थ का होतात किंवा त्यांची उत्तरं ही तुम्हाला न पटणारी असतात? तुम्ही आत्ताच पाहिलं असेल, ज्यावेळेला हे शाईफेक धक्काबुक्कीचं प्रकरण झालं त्याच्यानंतर संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांनी दिलेली उत्तरं ही कोणालाही न पटण्यासारखी होती. त्यांनी कारण काय सांगितलं की आम्ही छत्रपती संभाजी ब्रिगेड हे नाव लावू इच्छितो, पण मुंबईमधला कोणीतरी व्यक्ती आहे की ज्याने छत्रपती संभाजी ब्रिगेड या नावाने आधीच रजिस्ट्रेशन केलेलं आहे. अहो प्रवीण साहेब, तुम्हाला जर असं वाटत असेल की ते नाव रजिस्टर झालेलं आहे, तिथे तुम्ही काही करू शकत नाही, तर तुम्ही छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेडसुद्धा करू शकता किंवा राजे संभाजी ब्रिगेडसुद्धा करू शकता. छत्रपती संभाजी राजांच्याबद्दल जे काही आदरातीर्थी आदराने बोलण्यासारखं वाक्य येईल किंवा जे काही नाव येईल ते तुम्ही वापरलं तर संपूर्ण शिवप्रेमींना तो क्षण आनंदाचाच असेल. पण नक्की तुमच्या मनात काय आहे, संभाजी ब्रिगेडच्या लोकांच्या मनात नक्की काय चाललं आहे, त्यांना नाव का बदलायचं नाही आहे, ते तसे प्रयत्नसुद्धा करताना दिसत नाहीत. फक्त असं कोणी आंदोलन केलं तर त्याच्याबद्दल उत्तर देताना काहीतरी कारणं दाखवायची आणि नाव बदलाला इंटरनल विरोध करायचा, अशी त्यांची एक भूमिका असते. आम्ही इथे ज्यांनी धक्काबुक्की केली किंवा शाई फेकली ते आंदोलनाचं समर्थन करत नाही आहोत, पण तुम्ही नाव बदलायला इच्छुक नाही आहे हे तुम्ही मान्य करायला पाहिजे. आणि त्या कारणासाठी काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टींचं सपोर्ट किंवा वेगवेगळ्या गोष्टींचा मुलामा लावण्याचा प्रयत्न तुम्ही प्रत्येक वेळेला करत असता आणि हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. मित्रांनो, संभाजी ब्रिगेडचं नाव बदललं पाहिजे की नाही याबद्दल तुमची भूमिका कमेंट करून कळवा.